नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड पोलीस स्टेशनने घेतलेल्या शांतता समिती मिटिंगचा आणि काल दिनांक 28/8/2024 रोजी उमरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत राजस्थानी भवन येथे संध्याकाळी 6:30 वाजता शांतता समितीचे आयोजन करण्यात आलेले होते आणि त्या शांतता समितीतील हे दृश्य आहे. या ठिकाणी नागरिकांनी आपापल्या व्यथा या ठिकाणी मांडल्या आणि आगामी सण उत्सव कसे शांततेत पार पाडता येईल यावर प्रकाश झोत टाकलेला आहे. यामध्ये राहुल मोहितवार असतील प्रहार संघटनेचे, त्यानंतर डॉक्टर अनिल काळबांडे, नंदकिशोरजी अग्रवाल काका, डॉक्टर आंबेजोगाईकर, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी हेमंत गायकवाड, तहसीलदार सुरडकर, तसेच उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांनी आपले विचार ह्या ठिकाणी व्यक्त केले. नंदकिशोरजी अग्रवाल यांनी आपल्या भाषणातून या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित केला की या ठिकाणी मुस्लिम समाजाचा कार्यकर्ते का नाहीत याचा शोध उपविभागीय अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी घ्यावा आणि त्यांच्या मनात काय नाराजी आहे हे काढली पाहिजे, तरच शांतता समितीच्या मिटिंगला एक महत्त्व निर्माण होईल, अन्यथा नाही. आगामी विधानसभेची निवडणूक लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि सर्वांना सोबत घेऊनच आपल्याला या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखता येईल, असे मत डॉक्टर आंबेजोगाईकर यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने निपक्षपणे आपली भूमिका बजावून सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे स्पष्टपणे सांगून या नगरपालिकेचे मुख्याधिकारी जामनोर आणि तहसीलदार सुरडकर हे फोनसुद्धा उचलत नाहीत आणि नागरिकाच्या समस्यासुद्धा जाणून घेत नाहीत, असे प्रखर विचार ह्या भाषणातून आपले जनतेच्या समोर मांडले. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते, परंतु मुस्लिम समाजाचे पदाधिकारी नसल्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये शोभा दिसून आली नाही आणि याचेच कारण म्हणजे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या ठिकाणी कार्यक्रमाला आले नसल्याची कुजबूज या ठिकाणी पाहायला मिळाली. परंतु पोलीस प्रशासनाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक मीटिंगला येणार असा प्रचार करण्यात आला होता असे कळते, परंतु ते आले नाहीत. पण पुढच्या मीटिंगला ते आवर्जून हजर राहतील असे हनुमंत गायकवाड यांनी या ठिकाणी सांगितले.